ऋषी ध्यानस्थ बसलेले आहेत. आपल्याकडे लक्षच देत नाही. परीक्षितीमध्ये कली शिरल्यामुळं त्यांना असा अविचारी विचार करायला सुरुवात केली की मगरूर आहे हे ऋषी, डोळे उघडून माझ्याकडे बघावं का नाही? चक्रवर्ती सम्राट परीक्षित आहे मी, माझ्याकडे डोळे उघडून साधं बघत नाही, माझी चौकशी करत नाही. एवढा मगरूरपणा का म्हणून या ऋषीमध्ये? कलिप्रवेशामुळे असा समज राजानं करून घेतला, अरे खाण्यापिण्याची व्यवस्था यांनी माझी केली पाहिजे, पण साधे डोळे उघडून माझी चौकशी करत नाही. हा गर्विष्ठपणा ऋषीच्या अंगात का असावा? बयकलेलीच होती बुद्धी. त्या परीक्षित राजाने इकडं तिकडं पाहिलं आणि इकडं तिकडं पाहिल्यानंतर तिथं मरून पडलेला एक सर्प दिसला. आपला अपमान करतात का? गर्विष्ठपणा आहे का यांच्या अंगात? त्या परीक्षिती राजानं काय केलं, तिथला मेलेला सर्प आपल्या बाणानं उचलला आणि तो मृत असणारा सर्प उचलून चिंतन करत बसलेल्या शमिक ऋषींच्या गळ्यामध्ये अडकवला. मृत सर्प शमिकांच्या गळ्यामध्ये अडकवला आणि राजा परीक्षिती तिथून निघून गेले. आश्रमासमोर बसलेल्या शमिक ऋषींच्या गळ्यात मृत सर्प अडकवून परीक्षिती राजा निघून गेला.